हे हॅलो हॅलो नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी आहे मिसेस Rasika Borse आणि आपल्या या चॅनलवरती आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज एक सुंदर व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणलेला आहे आणि एक सुंदर ट्रिक आहे या व्हिडिओमध्ये की तुम्ही अगदी सहज करू शकणार आहात, अगदी सहज. तुम्हाला करायचं आहे का माहिती आहे का, चहा सगळ्यांचाच प्रिय असतो की नाही? येस, सकाळचा चहा म्हणजे वाव, जी एनर्जी मिळते आपल्याला ती सकाळच्या चहामधनं असते. तर तुम्ही चहा पित असाल किंवा कॉफी पित असाल तर तुम्हाला एक सुंदर ट्रिक करायची आहे. तुमचा जर आवडीचा एखादा कप किंवा मग असेल तर त्याच्यावरती तुम्हाला ही ट्रिक करायची आहे. येस, थोडंसं काहीतरी डिफरंट वाटतंय ना ऐकायला, हो, पण हे आहे मॅजिक दाखवणारं. तर तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, तुम्ही ज्या कप किंवा मगमध्ये चहा किंवा कॉफी काही घेत असाल तर येस, आपण कुठलेही पेय जे बनवतो ते पाण्यापासून बनवत आहेत आणि पाण्याला स्वतःची एक मेमरी असते, पाण्याला स्वतःची एक स्मृती असते. तुम्ही ज्या ज्या अफर्मेशन देता ते ते पाणी ते ग्रहण करत असतं, रिसीव्ह करत असतं. ठीक आहे, तर आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा तुमचा चहाचा कप, चहाचा मग हा तयार होणार आहे आणि तुम्ही सुरुवात करणार आहात चहा प्यायला, तर त्याच्या आधी तुम्हाला काही चांगले अफर्मेशन्स पास करायचे आहेत. ठीक आहे, तर अफर्मेशन काय असणार आहेत माहिती आहे का? प्रत्येकालाच वाटतं की आपला दिवस खूप सुंदर असावा, खूप छान असावा आणि आपली सगळी कामं, सगळ्या इच्छा कंप्लीट व्हावं, हे सगळ्यांनाच वाटत असतं. तर तुम्ही जेव्हा हा सकाळी चहाचा कप किंवा मग घेत आहात तर या मगवरती आहे ना तुम्हाला आपला उजवा हात ठेवायचा आहे आणि उजवा हात ठेवून त्याच्यावरती तुम्हाला काही चांगले अफर्मेशन्स द्यायचे आहेत. अफर्मेशन हे देणार आहात की येस, माझा आजचा दिवस खूप सुंदर असणार आहे, माझ्या मनातल्या ज्या ज्या इच्छा आहेत, माझ्या आवडीची जी जी माणसं आहेत ती सगळी मला भेटणार आहेत, माझ्या इच्छा कंप्लीट होत आहेत, मला सक्सेस मिळत आहे, मी आत्ता इथून जिथे पुढे पुढे जाणार आहे तिथे मी यशाच्याच पायऱ्या चढणार आहे. इतक्या छान अफर्मेशन दिल्यानंतर तुम्हाला ना या मगवरती बघा, मी इथे काही लिहिलेलं आहे, दिसतंय का तुम्हाला? येस, तर मी लिहिलेलं आहे wolf magic begin now, wolf magic begin now, wolf magic begin now. तर मी हे इथे लिहून घेतलेलं आहे. तुम्ही स्वतः हे कस्टमाइज करू शकता. तुमच्या जर आवडीचा एखादा मग असेल तर त्याच्यावर तुम्ही वुल्फचं एखादी इमेज पेस्ट करू शकता आणि हे सगळं हा स्विचवर्ड जो आहे तो तुम्ही लिहून घेऊ शकता. ठीक आहे, आपण हा आपल्याला काळजी घ्यायची आहे की हा तुमचा जो एनर्जाईज झालेला मग असणार आहे हा तुम्हाला कुठेही कुठल्याही इतर भांड्यांबरोबर धुवायचा नाहीये. त्याला खूप सांभाळून ठेवा, ह्याच्यावरती प्रेम करा, कारण हा तुमचा मग असणार आहे, तुमच्या इच्छा पूर्ण करणारा हा मग असणार आहे. सो ह्याच्यावरती जे मी लिहिलेलं आहे वुल्फ मॅजिक बिगिन नाव, कारण येस, हा स्विचवर्ड हा मॅजिक दाखवणारच आहे. आणि ह्याच्याबरोबर जेव्हा मी हे बोलता बोलता आणि काही अफर्मेशन देता देता मी ह्यातला चहा किंवा कॉफी जे काही पेय आहे ते मी पित आहे, ते घेतल्यानंतर त्याच्यामध्ये त्याच स्मृती राहणार आहेत, मीन्स त्याच मेमरी त्याच्यामध्ये इनबिल्ट झालेल्या आहेत. सो अशा प्रकारे हा एनर्जाईज झालेला मग हा तुम्हाला रोज घ्यायचा आहे. रोज ह्यातनंच तुम्हाला चहा किंवा कॉफी घ्यायची आहे आणि मग बघा मॅजिक कशी चालू होते. Because wolf magic begin now ह्या स्विचमध्ये स्विचवर्डमध्ये स्वतःची इतकी जादू आहे की तो मॅजिक दाखवल्याशिवाय राहणारच नाही. येस, तुम्हाला फक्त रोज एवढंच करायचं आहे. एखादा कप किंवा मग तुमचा फुटला तर लगेच ती एनर्जी ब्रेक न करता नवीन कप किंवा मग आणा आणि त्याच्यावरती ही प्रोसेस स्टार्ट करा. आहे की नाही सुंदर काहीतरी डिफरंट अशी ही प्रक्रिया? करा करा आणि त्याचा अनुभव घ्या. मी स्वतः केलेला आहे, मी स्वतः अनुभव घेतलेला आहे आणि मला त्याची मॅजिक दिसलेली आहे. सो आता टर्न आहे तुमचं, तुम्हाला सुद्धा हे करायचं आहे आणि स्वतःच्या आयुष्यामध्ये त्याची मॅजिक बघायची आहे. Thank you so much guys, thank you so much for watching, thank you so much.